prakash Ambedkar हुशार नेते आहेत पण आम्ही त्यांचे बारा वाजवू, रामदास आठवले संतापले, राहुल गांधींना इशारा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. मिलिंद देवरा हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येणार नाहीत म्हणून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला असेल असे त्यांनी विधान केले. उद्धव ठाकरे हे पक्ष संपवतात, माझ्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न झाला नाही, झाला तरीही आम्ही सक्षम आहोत. 2012 मुंबई महानगरपालिकेच्या वेळी आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंकडे गेलो होतो, त्यावेळेस शिवशक्ती आणि भीमशक्ती असा नारा पण दिला होता. prakash Ambedkar यांच्याबद्दल माझ्या मनात आदर आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत. आमच्या समाजातील ते हुशार नेते आहेत, परंतु त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे तो लवकरात लवकर घेतला पाहिजे. prakash Ambedkar यांनी महाविकास आघाडीत 12-12 जागा वाटून घेतल्या तर आम्हाला त्यांचे बारा वाजवायला वेळ लागणार नाही, अशी टीका रामदास आठवले यांनी prakash Ambedkar यांच्यावर केली. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.